जय हिंद, भारत माता की जय. काही दिवसापूर्वीच पहलगाममध्ये आपल्या भारतीय पर्यटकांवरती हल्ला झाला होता, भ्याड हल्ला जो अतिरेक्यांनी केला होता, खऱ्या अर्थानं पाकिस्तानने केला होता आणि त्या हल्ल्याचं उत्तर आज भारतीय सैन्याने, आज भारत सरकारने उत्तर दिलेलं आहे की काल रात्रीच आपण पाहिलं की ऑपरेशन सिंदूर नावाचं सर्जिकल स्ट्राईक आपल्या भारतीय सैन्याने पाकिस्तानवरती केलेलं आहे आणि सडेतोड उत्तर आज भारत सरकारने, आपल्या इंडियन आर्मीने, सर्व तिन्ही दलांनी हे उत्तर चोख उत्तर दिलेलं आहे. आणि हा खऱ्या अर्थानं पाकिस्तानला इशारा आहे की याही पुढे जर कुरापती करण्याचा जर विचार केला तर हिंदुस्थान जशास तसं उत्तर देईल. खऱ्या अर्थानं पाकिस्तानचा बाप कोण तर हिंदुस्थान, हे साऱ्या देशांना, साऱ्या जगाला आज भारताने दाखवून दिलेलं आहे. आजपर्यंत आपण पाहिलेले की या भारतावरती कुठून ना कुठून तरी हे जिहादी बोकडं हल्ला करतात आणि हल्ला केल्यानंतर प्रत्युत्तर आधी सरकारने कधीच दिलं नव्हतं. पण आज मोदी मोदी है तो मुमकिन है हे पहिल्यापासूनचं स्लोगन आजपर्यंत यशस्वी झालेलं आहे. आपल्याला कळत होतं की कालपासून काहीतरी होणार आहे, काहीतरी घडणार आहे. मॉक ड्रिल आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे, पण मॉक ड्रिल होण्याच्या अगोदरच काल रात्रीच आपल्या भारतीय सैन्याने जो हल्ला केला त्यांच्या नऊ ठिकाणावरती आणि शंभरच्या हून अतिरेकी दहशतवादी हे यमसाधनी खऱ्या अर्थाने जहन्नमकडे पाठवण्याचं काम भारतीय सैन्याने केलंय आणि त्याचाच आनंदोत्सव म्हणून संपूर्ण देशभरासाठी आनंदोत्सव आहे. आणि त्यासाठी आज आमच्या कोरेगाव तालुक्यातील शिरढोण गावामध्ये आम्ही फटाके फोडून, त्याचबरोबर आम्ही मिठाई प्रत्येकाला चारून या ठिकाणी आनंदोत्सव साजरा केलेला आहे. खरं तुमच्या आमच्या सर्वांसाठी, भारतीयांसाठी हा आनंदाचा उत्सव आहे. आणि आम्ही आजही सांगतो, संपूर्ण हिंदुस्थान हा देशाच्या पाठीशी आहे, भारतीय सैन्याच्या पाठीशी खंबीरपणे आहे. इथून पुढे जे जे पाऊल उचललं जाईल त्या प्रत्येकाच्यासाठी आम्ही भारतीय सर्व सैन्याच्या पाठी उभा असू. हा आनंदोत्सव आमच्या संपूर्ण गावाचा आहे. असाच आनंद संपूर्ण देशभरात झाला पाहिजे. धन्यवाद.
भारत माता की जय. वंदे.